तर सुप्रभात, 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 श्री विठ्ठल. आज आपला <clears throat> दुसरा दिवस, म्हणजे आज सुट्टी असते पुण्यामध्ये आणि पुण्यामध्ये सुट्टी असल्यामुळं आज आम्ही लेट उठलो. तर आराम केला, लेट उठलो आणि त्यानंतर आता आंघोळीला गेलो. आंघोळीवरून आलो आणि आंघोळीवरून आलो ना, आम्हाला लगेच ताजा ताजा एकदम गरम गरम चाय आलेला आहे. गरम चायची सेवा आमची ही पोरे. पोरांचं वरती आहे जरा. हां, काय नाव आहे तुमची? बाळा, तुझा? तुझा? विनायक. धन्यवाद, तुम्ही फार खूप छान अशी सेवा केलेली आहे आमची, म्हणजे आमची म्हणजे वारकऱ्यांची, बरं का. तुम्ही आमची नाही सेवा करत, वारकऱ्यांची सेवा करता आणि अशीच सेवा तुमच्याकडून दरवर्षी घडलीच पाहिजे. माऊलींची सेवा तुमच्याकडून घडली पाहिजे अशी माऊलींना प्रार्थना करा आणि दरवर्षी सेवा करत जा. तर अशा प्रकारे आता आम्ही लगेच रेडी होणार आणि भजनाला जायचं आहे आम्हाला. भजनाला गेल्यानंतर तिकडं तुम्हाला बाकी दाखवतो. चला, रामकृष्ण हरी. आमचे ऋषी महाराज यांचा अजून पसाराच आटपत नाही. कधी आटपायचा पसारा, कधी कपडे घालायचे महाराज? बघा कसला पसारा टाकला. अरे रे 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 रे.
हे कपडे धुवायचे आहेत, हा फेटा आहे.
लय लेट असू द्या, त्यांचा तसा मोठा कारभार आहे. या लवकर भजनाला.
येतो.
आता आपण चाललेलो आहोत भजनाला, म्हणजे दुपारचं जेवण सुद्धा. आणि आपले एक यजमान आहेत, त्यांच्याकडे आपला काकडा भजन आणि भजन झाल्यानंतर लगेच भोजन आणि भोजन झाल्यावर लगेच परत येऊन झोपायचं. चला चला. और राजा भाई, क्या चल रहा है आज का?
ये देखो, हमारा संसार चल रहा है सब, हमारा तैयारी चल रहा है आगे जाने का.
ओके.
और क्या करेगा? आगे हमारा जिंदगी पूरा जंगल में रहेगा.
जंगल।
मंगल बन के.
<laughs> सही है, चलो. और ये थे हमारे राजा दादा, जिनका एक एक लफ्ज हमें हंसने के लिए मजबूर करता है. धन्यवाद इस बात के लिए.
ये देखो, हमारे महाराज विशाल महाराज का संसार दिखाओ ना संसार.
ये देखो, ये हमारा संसार. हमारी बायडी रख के गए क्या?
मला बता.
हा, श्री विठ्ठल. आजचा दुसरा दिवस सुट्टीचा, पण आपण जिथं जेवायला जातो तिथं भजन करावं लागतं ना. मग त्या यजमानांच्या घरी आपण आलेलो आहोत. ते यजमानांचं नाव काका काय तुम्हाला माहिती आहे का? कांदेवाले बाबाचं घर जोडलेलं आहे आपल्याला. हा हा गुरु टेलर त्यांच्याकडे आपली ही भजनाची सेवा होत आहे.
गुरु टेलर.
भजन करू आणि तात्काळ लगेच भोजन करू. चला. लहान लहान वारकरी किती आल्यात? हा? लहान लहान वारकरी बघा, लहान लहान वारकरी. हे पोरायो, जय हरी, श्री विठ्ठल. मस्त लहान लहान वारकरी आलेले आहेत आपल्या भजनामध्ये, वारीमध्ये.
ए बाळ, श्री विठ्ठल. ए मा, श्री विठ्ठल जोरात. बघ मुक्ताबाई, ए मुक्ते. गोड गोड बाळा बसले भजनाला. पंडित चतुर्भुज दिव्य कानी कुंडली. वैजयंती माळ गळा शोभे श्रीमंत. सावळा कुमार जैसा करतळे गाभा. माझ्या कृष्णाचा भागिया. कोसलेचे तेज प्रभा झाली ती एक, प्रभा झाली ती एक. आरती करिता तेज प्रकाशले नयनी, तेज प्रकाशले नयनी. जय हो.
सर्व वारकरी निघालेले आहेत. काय असं आहे कारण? स्वतः देव पांडुरंग परमात्मा सांगतात की आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतसे गुज पांडुरंगा.
सांगत
हो, एरवी जाता नाही आलं तरी चालेल, पण आषाढी कार्तिकीला, आषाढी वारीला आपण गेलो पाहिजे. ही आपली वारकऱ्याचा नियम आहे.
सावकाश. श्री विठ्ठल. अशा प्रकारे आपला भजनाचा कार्यक्रम झालेला आहे आणि यानंतर लगेच भोजन, आणि भोजन ग्रहण केल्यानंतर गप आपण जायचं, थोडा आराम करायचा, 4 वाजता भजनाला यायचं सगळ्यांना. हा, विशाल पाटील, तुम्हाला भजनाला यायचं, लक्षात ठेवा. <laughs> चला, श्री विठ्ठल.
बस बिल्डिंग पडल. थांबा. म्हणा श्री विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. वारीला येशील? हा हा, वारीला येशील ना? हा पोरगा मगाशी भजनात यायसाठी रडत होता, त्याला काढला ना भजनातून, उठवला, त्याला राग आला, रडायला लागला तो. बोल विठ्ठल माऊली. श्री विठ्ठल. मंडळी, आता आपलं जेवण झालेलं आहे आणि जिथं आपण जेवलो थोडी त्या घरातली मुलाखत घेऊया आपण, थोडी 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 कोणाची ना कोणाची. बघू कोण पुढे येते, त्यांची आपण आपण आता मुलाखत घेऊ आणि विचारू खरंच वारकरी आल्यानंतर त्यांना आनंद होतो का नाही होतो त्या गोष्टीचा, बरं का. तर चला, पर्यंत नाही मी बोलते तुमच्याशी. श्री विठ्ठल. ऐका, मी तरी मला वाटतंय हिच्यावर तुमच्या एवढं असेल तेव्हापासून मी इथं येतोय, म्हणजे लगभग 10-12 वर्षापासून मी येतोय इथं. याच्या अगोदर दुसरीकडे असायचो, पण कमसे कम कांदावाला बाबा आम्हाला आठवतो, त्या बाबाच्या अनुषंगाने आम्ही इथे यायला लागलो. बरं, आम्ही तुमच्याकडे येतो, तुम्हाला आनंद होतो का दुःख होतो?
प्रचंड आनंद होतो.
प्रचंड.
आनंद नाही, प्रचंड आनंद होतो.
हिच्या तोंडावर दुःख दिसतंय का? नाही ना? कसं वाटतं वारी तुमच्या घरात येते?
असं मला विचारतात की कसं काय शक्य झालं तुमच्याकडं, की तुमच्याच घरी कसे काय येऊ शकतात?
बर.
तर मग तेव्हा असं वाटतं की खरंच आई वडिलांची पुण्याई कामी येते.
नक्की नक्की.
होते म्हणून आज आमच्या घरात तुम्ही येता आणि त्यांच्यामुळेच आज आम्हाला सेवा करायला भेटते.
खरंच आहे. फक्त ही सेवा आपण टिकवून ठेवायची शेवटपर्यंत. जोपर्यंत माझे दात गळत नाहीत तोपर्यंत इथं येणार राहणार तुम्ही. हा.
की पुढच्या म्हणजे जेव्हा दात काढले तरी आम्ही भाकरी करू, कुस्करून देऊ, पण नक्की सेवा करू.
हो. <laughs> चालेल चालेल. हे बायको इकडे. यांचं मग काल म्हणणं काय म्हणणं आहे? बोलते आपली दात तर पडली ना दोघांची, तरी पण ते आपल्याला भाकरी कुस करून देतील इथं खायला, पण सेवा करणार.
पण सेवा करणार.
मग तू येशील का? पक्का ना? बघा. हा. तर अशा प्रकारे आपण सर्व मंडळी आपल्याला चांगली बाईट दिलेली आहे, म्हणून फार फार धन्यवाद. श्री विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ.
तर चला मंडळी, आपण चाललो आहोत दगडूशेठ हलवाईला. झोपायची इच्छा होती, बायकोने 2-3 सेंटी डायलॉग मारले. हा, दुसऱ्यांच्या सोबत जाणार पण आमच्यासोबत येणार नाही. आणि त्यात भर द्यायला ही होती आमची सोनम दिदी. हा, आणि हो तर जास्तच. असू द्या. आता सोन माझ्या बायकोचा वाढदिवस आहे आमच्या मंडळीचं, त्याच्यामुळे तिला आता गणपतीचं दर्शन घडवतो. अड्रा अड्रा नाकबुका नाकबुका नाकबुका, कवरी कवरी गर्दी. हा नमस्कार, आपण आलेलो आहोत दगडूशेठ हलवाई तर बाप्पाचं दर्शन करायला. आणि बाप्पाचं दर्शन करायला आलो आणि बाप रे बाप, न केवढा मोठा साप, गर्दी बघा. काय ऋषी महाराज, किती गर्दी आहे? आणि सोनम दे, काय गर्दी किती आहे? खूप. मग दर्शन हो, चला घरी. नको. बघूत आता, पण बाप्पाचं दर्शन लांबूनच असतं आणि बाहेरून दिसतं सुद्धा आपल्याला. जसं होईल तसं दर्शन करू. तर थोडा यांना लालच दाखवायची फक्त, ते बघ मस्त आहे, ते बघ मस्त आहे, आणि घरी न्यायचं. चला. काय मनीषाबाई, वाढदिवसासाठी तुला इथं आणलं मी दर्शनाला.
दर्शनाला आतमध्ये न्याल तेव्हा मला वाटतं माझ्या वाढदिवसाला.
नाही ना, रिक्षावाला बोंबलेला आपल्याला. म्हणजे पांडुरंग भगवंत, पांडुरंग भगवंत बघा किती छान दिसतो. यो नाही, एक मिनिट, ये बघा, हा बघा माझा देव, आणि बाजूलाच कळस. बाबा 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 बाबा, केवढी गर्दी. इकडं पहा, तिकडं पहा, सगळीकडं पहा, सगळीकडं गर्दीच गर्दी, गर्दीच गर्दी, सर्वीकडे गर्दी आहे.
चला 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 पुढे.
चला चला चला. ऐका, श्रीमंत दगडूशेठ हलवाई पुन्हा जर तुम्हाला गणपतीमध्ये जर यायचं असेल तर 100% व्हिजिट करा. कारण की हो, कारण की हा नमस्कार, Yatri Express एवढ्या आपल्या यात्रा होतात, पंढरपूर वारी, आळंदी वारी, देहूवारी, सगळे वारी आम्ही याच्यात टाकतो.
आम्ही हैदराबाद आलो, आम्ही बी यात्रे.
हैदराबाद आले. बोला बोला, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. चला पंढरपूरला, चला.
चला पंढरपूरला.
तर आपल्याला जर गणपतीचं बघायचं असेल तर हा यंदाचा देखावा आहे.
हा यंदा आपल्याला देखावा बघायला भेटेल दगडूशेठ हलवाईचा, तरी नक्की या.
धन्यवाद विशाल माऊली.
हां.
आज वहिनीच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही आम्हाला बासुंदी पिण्यासाठी इथं घेऊन आले. आम्ही खूप खूप तुमचे आभारी आहोत. दिंडी क्रमांक 188 नंबर तुमचे खूप खूप आभारी आहे. तुमचे वारकरी श्री विठ्ठल रखुमाई वारकरी सेवा मंडळ तुमचे खूप खूप आभारी मानत आहे. तुम्ही आज आम्हाला खरंच तृप्त करणार आहेत. आम्रखंड वगैरे काय तुम्ही बोलण्याची इच्छा असेल तर घ्या.
ना श्री बालाजीचा बेत.
त्याच्यामुळे आम्ही खूप खूप तुमचे खूप खूप आभारी आहोत.
हा आहे शनिवारवाडा.
धन्यवाद.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मुलीच्या नावाने त्यांची मुलीच्या नावाने त्यांनी सामान दिलेलं आहे.
काकांनी सर्व मुलांना शुभाशीर्वाद देऊन पुढं तुम्ही हे सर्व गावाचं काम चालवायचं आहे अशी त्यांना शुभाशीर्वाद दिलेला आहे.
धन्यवाद. आणि सर्वजण
विठ्ठल. इकडल्या सर्व पुणेकर लोकांनी आपल्याला हा सर्व दान दिलेला आहे. प्रत्येक वर्षी आपल्या दिंडीला हा भरपूर मोठा दान येत असतो. तरी पुणेकर आपल्या ताडीवाला रोड या सर्व मंडळींचे फार फार आभार. तुम्ही फार आम्हाला मदत करता.
रोज प्रयत्न करायचा ते मुंगी प्रयत्न.
या ठिकाणी ताडपत्री बांधण्याचं काम त्या मंडळाच्या
श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल.
काकांनी तुम्हाला जेवढं काही गोष्टी सांगितल्या लक्षात ठेवायचं बरं का. आज आम्ही लक्षात ठेवलं म्हणून आम्ही आज असं झालो. उद्या आमच्या दिंडीत सगळीजण आपल्या दिंडीत हा तो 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 आहे ना नुसता मानार होतो, येऊ ना फक्त, पण येणार नाही. पूर्ण पूर्ण वरती घाटा पर मग आता परत येणार ना. हे ते जाऊ दे, जुनी गोष्ट गेली. ऐक ना, जुनी गोष्टी झाली गेली, उडून गेली. पण उद्या सगळेजण कोण कोण येणार चला बोट वरती करा.
तुम्ही 5 वाजता येणार का? सगळे या. ग्रुप लीडर कोण आहे? ऍडमिन किती वाजता येणार? बरोबर यायचा. हा चालेल चालेल, बघूया. सगळ्यांनी आपल्याला काय बोलतात त्याला वादा केलाय. अजून काय मग इंग्लिशमध्ये काय बोलतात रे? प्रॉमिस केलाय. मराठीमध्ये काय बोलतात? हाय परीक्षा तुमची आता. <laughs> प्रसन्न बोलते. लवकर सांगा मराठीमध्ये काय बोलतात? वचन. <laughs> वा वा, 7 जन्माचं वचन. यांनी आपल्याला वचन दिलेलं आहे, प्रॉमिस केलेलं आहे. आणि तुमच्या भाषेत काय प्रसन्न केलेलं आहे. <laughs> हा बरं का, सगळी या मस्त आनंदाने नाचत नाचत वरती जाऊ. चला श्री विठ्ठल. रूमवर गेल्यानंतर आता एकदा बिछाना टाकू आणि झोपू. मग तेव्हा तुमचा आम्ही काय बोला शुभ समाचार घेऊ आणि आम्ही झोपू. आणि सकाळी ठीक तुम्हाला मी भेटणार सकाळी पहाटे 5 वाजता. त्याच्या अगोदर आंघोळीला जाताना एक तुम्हाला हाय करेन, हाय. ओके चला बाय, श्री विठ्ठल. राम रे तेरी नाम आता मी टाकीन येऊ. नमस्कार मंडळी, आमची ॲक्च्युली झोपायची वेळ झालेली, पण तेवढ्यात आठवलं का माझ्या बायकोचा आज मी केक नाही कापला. परत ते काय बोलतात लाखाचे 12,000 नको करायला ना, म्हणून विचार केला का माझ्या बायकोचा बड्डे आहे तिचा केक कापावा, म्हणजे ती पण कशी खुश होईल. हां, तिच्यासाठी केक आणायला आम्ही कुठं गेलतो? पुणे स्टेशन. चालत चालत पुणे स्टेशनला गेलो आणि पुणे स्टेशनवर चालत आलो.
किलोमीटर आहे.
मग आपण तेवढ्या लांब जाऊन आलो. असू द्या तरी आता माझी बायको खुश आहे सध्या. बायको केक आणला तुझ्यासाठी तेवढ्या लांब जाऊन.
Thank you.
हा केक दाखवतो मग केक.
डेंजर.
असं लिहिलंय. हा बायको.
ही अशी बीज चपाटली बघा ना आपण.
काय चपाटले? बी चपाटली. काय चपाटली ना?
बी बी
बी बी बी बी चपाटली.
बीबी.
ओके चला केक कापा. मराठीत बोलू आपण, मराठीत बोलू.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा मनीषा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
अशा प्रकारे आपला वाढदिवस.
माऊली कृपा bless you, Mauli Kripa bless you.
थांब थांब थांब, तू कशा थांब, तू काला तुला आवडी काय काय आहे? किती काय करते दे इकडे दे. किती काय करतेस ग? थांब थांब ना. हा
तर आता विशाल महाराज यांच्या पत्नीला
भरवत आहे. आता चावा गेला हाताला.
धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही भरव ना. मोदक मोदक.
तोच भरव ना तू, तोच भरव.
ह्यो जे तुम्ही भरव त्याला.
तोच भरव ना.
मोदक मोदक.
धन्यवाद.
चल, बंद कर.
धन्यवाद. यो निवत खा.
तीन नदी दे.
हे मी
अरे.
पराच्याच वरकटी मारला.
<laughs>